नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात शुक्रवार पासून धूत सारीजतर्फे साडी महोत्सव. धूत सारीजतर्फे शुक्रवार दिनांक सत्तावीस पासून बाळीवेस येथील श्री धूत सारीजमध्ये साडी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाअंतर्गत साडी खरेदीवर सत्तर टक्क्यांपर्यंत सूट देण्यात येणार असल्याची माहिती पुरुषोत्तम धूत यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी पोलीस उपायुक्त दीपाली काळे, भाजपा शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, रम्या एम राजकुमार, संयोजनी राजे निंबाळकर, शीतल मोहिते पाटील, मोनिका कोठे, डॉक्टर निकिता देशमुख, शुभांगी पाटील, अनिता चव्हाण, राजवर्धिनी पाटील, विजयश्री पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या पत्रकार परिषदेस नंदकुमार धूत, राजगोपाल धूत हे उपस्थित होते.
आता लाडक्या बहिणीसाठी मोठे ऑफर घेऊन येत आहेत सोलापूरमध्ये धूतसाठी सत्तर टक्के कमी, अजून सगळं ब्रँडेड.